हाय, हॅलो, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. कसे आहात मंडळी? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर आता मी इथे आहे ना, सकाळचं माझं रुटीन झालेलं आहे, चहा पाणी नाश्ता गिश्ता. म्हटलं जे रुटीन आहे ते शेअर करावं म्हटलं तुमच्यासोबत. तर काही नाही, आता जे कपडे आहेत ना, कपडे घेतले घड्या करायसाठी आणि बाहेर एवढा पाऊस सुरू आहे ना, तर खूपच काल ना एवढे मोठे कपडे धुवून काढले मी, पण बाहेर पाऊस पडत आहे, पण दोरी बांधलेली आहे आता घरामध्ये, तर टेन्शन नाही म्हणायचं. थोडेसे कपडे वाळू घातलेले आहेत, काही सुकलेले आहेत. तर आता इथे कपड्याच्या घड्या करत आहे मी. तर म्हटलं आता पटकनी हे जे काम आहेत आपले सकाळचे ते पूर्ण करून टाकावं. आज लेकरं का शाळेत गेले नव्हते, कारण आमच्याकडे पाऊसच खूप होता त्याच्यामुळं. तर मग त्याच्यामुळे स्वयंपाकाला थोडा उशीर झालेला आहे. सकाळी चहा पाणी नाश्ता गिश्ता झालेला होता आमचा, त्याच्यामुळं. तर आता ही जी बेडशीट आहे ना, ही एवढी मोठी बेडशीट आहे ना, तर खूपच, पण ती काही वाळली नव्हती, थोडी सुके म्हणजे थोडी सुकली होती.
म्हटलं की घरामध्येच वाळू घालते म्हटलं.
तर आता कसं आहे माहिती आहे का, वॉशिंग मशीन आहे म्हणून काही टेन्शन नाही म्हणायचं, नाहीतर खूपच म्हणजे फजिती होते माणसाची.
आता इथे आलेले आहे किचन रूममध्ये, तर खूप राडा पडलेला होता, कारण लेकरांनी चहा पाणी नाश्ते गिश्ते केलेले आहे, त्याच्यामुळे थोडे पसारा खूप पडलेला होता.
ते भांडे पण ते घासलेले जे भांडे होते ना, ते बाजूला ठेवले होते ना, त्याच्यामुळं जास्त पसारा वाटत होता. तर म्हटलं आता पटकन हे आवरून घेते. तर जे काही मसाले गिसाले असतील ना इथे ठेवलेले गॅस वाट्यावर, ते सगळे आवरून घेतलेले आहेत. सगळ्यांचे आपापल्या जागेवर सगळे भांडे ठेवलेले आहेत मी. तर आता लगेच भांडे घासून घ्यायचे होते आणि स्वयंपाकाला लागायचं होतं मला.
ते आहे ना सगळे भांडे जमा करत आहे मी. आता जे काही खरकटं असेल ना, ते सगळं मी आता एकदा एका भांड्यामध्ये काढून ठेवते. पाणी पण एका भांड्यामध्ये काढून ठेवते आणि त्याच्यानंतर सगळं पाणी जे आहे ना सगळं बाहेर फेकून देत असते. आणि जे खरकटं पाणी असते ना, चाळणीतून काढून घेत असते, म्हणजे जेणेकरून काही खरकटं पाणी जे असतं ना ते जात नाही पाईपामध्ये आणि त्याच्यामध्ये अटकत नाही. त्याच्यामुळे ती खूप काळजी घ्यावी लागते बेसिनची. तर असं असते. तर आता इथे आहे ना चहा पाणी लेकरांनी पिलेला होता, सगळे भांडे एकदा पहिले स्वच्छ धुवून घेत असते बेसिंगमध्ये. एकदा काही भांडे धुवून घेतले ना, खरकटं पाणी सगळं काढून घेतलं ना, तर भांडे धुवायला पण खूप सोपं जातं. पहिले भांडे सारे स्वच्छ करून घ्यायचे, नंतर भांडे घासून घ्यायचे असतात, म्हणजे जेणेकरून आपल्याला पण त्रास होत नाही आणि बेसिंगमध्ये जे काही खरकटं असतं ना ते पण जात नसते. तर मी असंच करत असते, पूर्ण भांड्याचे जे खरकटं असते ना काही याच्यामध्ये काढून ठेवते चाळणीमध्ये, चाळणीच ठेवलेली आहे मी स्पेशल करून त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर हे बेसिंग घासून घेते, ते घासणीच ते बी घासून घेते आणि त्याच्यानंतर भांडे घासायला सुरुवात करत असते. आता ही माझी बेसिंग आहे ना, ती कशी काळी पडली सांगते तुम्हाला. या लोकांनी जेव्हा घर स्वच्छ करत होते ना, ते लिक्विडने, ते घर स्वच्छ करायचं लिक्विड असते ना ॲसिड, ते स्टीलवर टाकलेलं होतं, त्याच्यामुळे माझी स्टीलचं बेसिंग आहे ना हे थोडीशी काळी झालेली आहे. तर आता त्याला पर्याय नाही आहे. आता आम्ही नवीन बेसिंग आणलेली आहे, पण त्याला लावता येत नाही काही नाही, तर असं आहे. पण नाही, आम्ही या बेसिंगला याचा जो कलर असते ना तो याला कलर लावणार आहे मी, म्हणजे तेवढी ती छान दिसू शकते असं आहे. तर असो, तर आता इथे पटापट पहिले भांडे धुवून घेते आणि घासून घेते.
असं आहे. तर आता एक पितळची भांडी आहे ना, मी कालच घासून घेतली होती पितांबरीने, तर ती थोडीशी पुन्हा काळी पडलेली आहे. तर त्याला मी आज काही घासत नाही पितांबरीनं, त्याला आता ते पुन्हा ती उद्या म्हणजे उद्या घासीन. आज काही एवढा टाईम नव्हता माझ्याकडं त्याच्यामुळं. तर आता इथे पटापट भांडे धुवून घेते. तर त्याच्यानंतर आहे ना सगळे कामं गिमं झाली की नाही, लगेच आंघोळ करून घेते, स्वयंपाकाला लागते. त्याच्यानंतर मला दवाखान्यात पण जाणं आहे, कारण आता बाहेर पाऊस पण खूप सुरू आहे, थोडी तब्येत पण ठीक नव्हती माझी त्याच्यामुळं. तर आता आहे ना सगळी भांडी गिंडी झालेली आहे धुणं. कुकर घासायचं होतं पण ते ना थोडं खूपच कडक आहे, त्यात पाणी टाकून ठेवून दिलेलं आहे मी. आता हे लगेच सगळं स्वच्छ करून घेते आणि घर पुसून घ्यायची मला. पण आता आज ना खूप पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे घर पुसायची काही इच्छा होऊन नाही राहिली आहे. पण तरी पण थोडंसं म्हटलं एकदा मारून घेते एक पोछा, तेवढंच ते खूप छान असं वाटतं. तर झालेलं आहे स्वच्छ, पहिले झाडून घेते घर, त्याच्यानंतर लगेच मी पोछा मारून घेते घरामध्ये. आता मी ना माझा जुना कापड आहे ना गॅस वटा पुसायचा, तो बाहेर ठेवलेला आहे धुवायसाठी, निरमाच्या पाण्यामध्ये भिजू घातलेला आहे. दुसरा कपडा आणलेला आहे आणि एक कापड असते माझा हात पुसायचा, तो पण माझा वेगळाच असतो. तर चला आता पटापट मी ना झाडून घेते काढून पहिले. आता माझं कसं झालं माहिती आहे का, जे माझे काही व्हिडिओ होते ना मागचे ते टाकायचे होते ना, त्याच्यामुळे सगळे टाकलेले आहेत मी. आता हे जे माझे व्हिडिओ आहेत ना, आता हे सुरू व्हिडिओ आहेत, म्हणजे चालू व्हिडिओ आहेत या महिन्यातले प्रॉपर. आता असं काही नाही माझं की चला मागचे आहेत काय आहे म्हणून काही नाही. तर असं आहे, मला टाईम नव्हता मिळाला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकले नव्हते. तर मी जेव्हा मी माझ्या घरी आली तेव्हा सगळे व्हिडिओ टाकले होते, माझ्या घरचे म्हणा लग्नातले म्हणा सगळे टाकलेले आहेत. तर असं आहे,
तर एक व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी खूपच वेळ लागतो आणि त्याला वेळ तर लागतोच लागतो, पण डोकेदुखीचंच काम आहे सगळं. पण असो.
तर चला आता तुमचा काही जास्त वेळ घेत नाही, पटकन झाडून घेते घरातलं. आणि काय होती माहिती आहे का माझी गोष्ट अजून सांगायची होती, हां सॉरी, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघत आहात त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि एक लाईक करत जा आणि प्लीज सबस्क्राईब पण करत जा. तुमच्या एका लाईकमुळे माझं चॅनल मोठं होऊ शकते. तुमच्या एका लाईकने तुम्हाला जर असं वाटत असेल की मला पैसे भेटतात तर तसं काहीच नाही आहे, उलट माझं चॅनल मोठं होऊ शकते. त्याच्यामुळं एक लाईक खरंच करत जा आणि मला तेवढंच प्रेरणा भेटते पूर्ण व्हिडिओ टाकायसाठी. तर असं आहे, तर समजून घ्या, चॅनल मोठं व्हायसाठी सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक पण करत जा. तर चला मग.
तर आता माझं घर स्वच्छ झालेलं आहे. तर चला आता पाणी पण गरम झालेलं आहे, तर मी लगेच आंघोळ करून घेते आणि स्वयंपाकाला लागते. तर मला आज आहे ना पेरू आणले होते यांनी, तर आता म्हटलं पेरू खायचे होते मला, तर नंतर खाईन म्हटलं, कारण आम्हाला पेरू खूप आवडतात. तर पेरू कोणाला नाही आवडत, सगळ्यालाच आवडतात म्हणायचे. तर हे जे आसन आहे ना हे माझं आहे स्पेशल, मी इथंच असते बसलेली, माझ्या व्हिडिओची एडिटिंग करत म्हणा, आणि खाली माझी
लेकरं असतात आणि हे पण असतात, काही टेन्शन नाही म्हणायचं मग.
एकटी वरती असते,
कारण माझे वरचे सगळे कामं गिमं असतात ना, त्याच्यामुळं मला टाईमच भेटत नाही खाली जायसाठी.
वातावरण तुम्ही बघू शकता कसं आहे. तर पाऊस सुरूच आहे. तर थोडा म्हणजे पाऊस येते, जोरामध्ये पडतो किंवा स्लोली स्लोली येतो, तर असं आहे. तर बाहेरचं वातावरण बघू शकता किती छान झालेलं आहे. तर खूप छान वाटत आहे बाहेर पण. पण आता कसं पावसाळा म्हटल्यावर असंच राहतं म्हणायचं. तर चला मग, तर मग आता काय माहिती आहे का, पाणी गरम व्हायचं तर म्हटलं एकदा थोडंसं फरशी पुसून घ्यावं म्हटलं. मला ना घर पुसायची काही इच्छा होत नव्हती, कारण बाहेर म्हटलं एवढा पाऊस सुरू आहे आणि घरामध्ये ओलं ओलं ते अजूनच खूपच असं किचकिच वाटते, त्याच्यामुळं पण नाही म्हटलं ते घर पुसलं की उलट छान वाटतं, सकारात्मक ऊर्जा वाटते, स्वच्छ स्वच्छ वाटते. त्याच्यामुळं मी लगेच घर पुसायची सुरुवात केलेली आहे. आणि जास्त म्हणजे कोरडंच घ्यायचं होतं मला, जास्त काही पाणी नाही मारलं मी घरामध्ये, कारण कसं राहतं मग ते खूपच ओलं राहतं त्याच्यामुळं. तर हे जे पांढरे डाग पडले ना हे माझ्या फरशीवर, हे लोकांनी जेव्हा घर धुवून काढायच्या वेळेस आहे ना ते ॲसिडचा वापर जास्त केलेला होता, त्याच्यामुळं थोडंसं ते पांढरे पांढरे डाग पडलेले आहेत. त्याचा पण आम्ही काही ना काही विचार करू, तिथं आम्हाला कार्पेट लावायचं आहे असा आमचा विचार सुरू आहे. तर बघू आता काय काय होते काय काय नाही. तर असं आहे. तर चला मग पटकन. तर मी इथे जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे, जास्त म्हणजे सुकं सुकंच घरं पुसलेले आहेत. तर मी इथे आता आलेली आहे आंघोळ इंघोळ करून. तर आता मला करायची आहे चांगली म्हणजे सॉरी भोपळ्याची भाजी करायची होती, पण म्हटलं आता काय करू भोपळ्याचं, तर म्हटलं खिसून भोपळ्याचे आपण पकोडे करायचे आणि त्याची भाजी करायची होती.
मी इथे आहे ना
दुधी भोपळा घेतलेला आहे, तो खिसून घ्यायसाठी खिसणी घेतलेली आहे, चांगला खिसून घ्यायचा आपल्याला. आणि खिसल्यानंतर आहे ना याच्यामधलं जे काही पाणी असते ना बघू शकता, ते पाणी सगळं काढून घ्यायचं आपल्याला, अलग करायचं. जे ज्यूस असते ना ते अलग करायचं. हे जे ज्यूस असते ना याच्यामध्ये खूप मोठं व्हिटॅमिन राहतं, ते आपण पिलं तरी चालते किंवा भाजीत पण टाकलं तरी पण चालते. पण मी ते बाजूला करत आहे ते पाणी, आणि त्याचं ते नंतर पिन, नाहीतर मी यांनाच दिलेलं आहे प्यायसाठी. ते पाणी खूपच पौष्टिक राहतं, त्याच्यामुळं पाणी म्हणजे ज्यूस असते ते भोपळ्याचं. तर असं आहे. तर असं आपलं मोकळा मोकळा भोपळा करून घ्यायचा आहे छान, बघू शकता. तर त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला प्रमाणानुसार आपल्याला बेसन घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, हळद टाकायची, संबार टाकायचा, त्याच्यामध्ये ओवा टाकायचा, जिरं टाकायचं आणि पहिले चाळून घ्यायचा तो छान चाळून गिळून घ्यायचा. त्याच्यामध्ये जेवढे हे असतील ना आपले मसाले म्हणा सगळे टाकून घ्यायचे याच्यात छानपैकी आणि हे पूर्ण मस्त छानपैकी असं पीठ मळून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आपल्याला. थोडा कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि जिरं पण टाकलेलं आहे. तर तुम्हाला सांगते, यात पाणी बिलकुल टाकायचं नाही, कारण याला पहिलेच अगोदरच पाणी असते याच्यामध्ये. तर आता आपल्याला हे मस्त छानपैकी मळून घ्यायचं. बघू शकता किती छान असा गोळा तयार झालेला आहे त्याचा. तेल ठेवलेलं आहे गरम करायसाठी मी. तर आता इथे आहे ना छान पीठ मळून घेतलेलं आहे त्याचं मी. आता याचे आहे ना आपण असे बॉल तयार करायचे आणि हे तळून घ्यायचे. आपल्या मनानं आपण त्याला कोणताही कोणता शेप देऊ शकतो. तर त्याची वात कमी करून घ्यायची आणि हे तळून घ्यायचे, नाहीतर ते वरून लाल होतात आणि आतमध्ये कच्चे असतात त्याच्यामुळं. तर आता हे टाकत आहे याच्यामध्ये छान असे बॉल करून याची कमी वात करून हे कमी आचेवर हे तळून घ्यायचेत. तर तुम्ही बघू शकता, तर याचा कलर असा झालेला आहे. तर त्याची आपल्याला भाजी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी कशी करते मी तयार. तर आता ही भाजी सगळ्यांना माहीत आहे, हे मला काही सांगायची आवश्यकता नाही आहे, पण मी माझ्या परीने कशी करते तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते.
कांदा घेतलेला आहे मी. जर तुम्हाला कच्चा कांदा आणि
तर वाटायचं असेल तर काही फरक पडणार नाही, चालते, कारण आपण तेलामध्ये नाही तर त्याला फ्राय करतोच. तर मग कांदा, मिरच्या, लसण, अद्रक, सांबार, थोडंसं खोबरं घ्यायचं आणि ते किंवा त्याला आपण म्हणजे भाजून पण घेऊ शकतो. तर मी त्याला पहिले भाजून घेतलेलं आहे माझ्या हे मसाल्यांना, त्याच्यानंतर मसाला काढलेला आहे. तर आता हे तेल चांगलं गरम झालेलं आहे, काही अर्ध अर्ध तेल काढून ठेवलेलं आहे बाजूला, तुम्ही बघू शकता. तर आता हा मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये मी, चांगला होऊ द्यायचा छानपैकी हा तेल सुटेस्तोवर. इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे मी, कारण भाजीमध्ये आहे ना गरम पाणीच टाकायचं, त्याला कट म्हणजे रस्सा खूप छान होतो त्याचा. तर इथे बघू शकता असे पकोडे झालेले आहेत तयार. तर हे मसाले आहेत सगळे, तर गरम पाणी ठेवलेलं आहे मी. तर त्याच्यामध्ये आहे ना सगळे मसाले टाकायचे, आपल्याला मसाला चांगला झालेला आहे. पहिले मी हळद टाकते, त्याच्यानंतर याच्यामध्ये मिरची पावडर टाकलेली आहे, आपल्या प्रमाणानुसार आपण घेऊ शकतो. तर सगळे मसाले टाकलेले आहे त्याच्यामध्ये मी, हे चांगलं होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी सोडून द्यायचं आपल्याला.
तर सगळे मसाला टाकलेले आहे याच्यामध्ये मी.
आपल्या प्रमाणानुसार आपण करू शकतो.
आणि तो एव्हरेस्टचा मसाला आहे ना, मटन मसाला, तो पण टाकलेला आहे मी. भाजी खूप छान होती त्याने पण. तर म्हणजे जेवढे मसाले असेल ना आपल्याकडे आपण सगळे टाकून द्यायचे याच्यामध्ये आणि हे चांगलं होऊ द्यायचं. झालेलं आहे छान. आता यात गरम पाणी टाकलेलं आहे मी. आता याला उकळी देऊ द्यायची. आता याला आहे ना ती जी उकळी आली ना, आपण हे जे केलेले आहेत ना भोपळ्याचे म्हणजे भजे म्हणा किंवा पकोडे म्हणा, ते आहेत ना आपण याच्यात सोडून द्यायचे छान आणि पुन्हा याला एक उकळी येऊ द्यायची आणि खूप छान अशी मस्त भाजी तयार होते ही.
काहीतरी भोपळ्याची काही आगळी वेगळी पद्धत करून दाखवलेली आहे ती माझ्या परीने. ही भाजी सगळ्यांनाच माहीत आहे, पण मी माझ्या पद्धतीने करून दाखवलेली आहे. करून बघा, खूप छान होती ही भाजी. मीठ टाकलेलं आहे वरतून, तर अशी सुंदरशी भाजी तयार झालेली आहे. तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक.